पर्यटन नगरी लोणावळा, जिथे पर्यटक निसर्ग सौंदर्याचा आनंद घेतात, पण इथे घडली एक भन्नाट घटना. अगदी फ्रीस्टाईल महिलांची हाणामारी लोणावळाकरांना बघायला मिळाली. काही पर्यटक महिला दारूच्या नशेत रस्त्यावर उतरल्या आणि एकमेकींना मारहाण करत अक्षरशः कुस्ती सुरू केली. जुना पुणे मुंबई महामार्गावर A1 chikki दुकानासमोर घडलेल्या या तमाशामुळे पाहण्यासाठी प्रचंड गर्दी जमली. परिणामी महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली. गाड्यांचे हॉर्न आणि महिलांचा आरडाओरडा सगळं मिळून दुपारचं वातावरण अक्षरशः गोंधळलेलं होतं. हाकेच्या अंतरावर असलेल्या लोणावळा वाहतूक पोलीस घटनास्थळी धावत गेले. मात्र नशेत असलेल्या या पर्यटक महिला थांबायचं नाव घेत नव्हत्या. उलट त्यांचा धिंगाणा पोलीस चौकीपर्यंत चालू राहिला. शेवटी एक महिला पोलिसांनी हस्तक्षेप करत सर्वांना ताब्यात घेतलं. सध्या या पर्यटक महिलांची चौकशी सुरू आहे. कशावरून इतक्या टोकाची हाणामारी करत होते त्याचा तपास लोणावळा पोलीस करतीलच. मात्र या घटनेमुळे लोणावळा पर्यटकांसोबतच नागरिकांमध्येही मोठी चर्चा रंगली होती.